अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी मागील पाच दिवसांपासून ते उपोषणास बसले आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांना फोनवरून बोलून सविस्तर माहिती दिली आणि तात्काळ संबंधित विभागाला कार्यवाही करण्याचे आदेश दिले. शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याबरोबर फोनवरून चर्चा करून संबंधित विभागाला कार्यवाही करण्याचे आदेश चंद्रकांत खैरे यांनी दिले. तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांची विचारपूस केली आणि तब्येतीची काळजी घेण्यास सांगितले. अक्कलकोट तहसीलदार यांना फोन करून अनिल कोकीळ यांनी जे रास्त मागण्या आहेत ते तहसीलदार लेव्हलनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या असे आदेश दिले, नाहीतर मोठे जन आंदोलन उभे राहिले तर मग होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असे ठणकावून सांगितले. तात्काळ तहसीलदारांनी संबंधित सर्व विभागाची बैठक दोन दिवसात लावून तोडगा काढणार असे सांगितले. तहसीलदार यांनी विनंती केली की लवकरात लवकर जे शक्य आहे त्या सर्व मागण्या त्वरित मान्य करून घेऊ असे आश्वासन दिले. यावेळी शेतकरी बांधव व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख आज अक्कलकोट इथे आलेलो आहे. आमचे अक्कलकोट तालुक्याचे तालुका प्रमुख श्री आनंद बुक्कानुरे यांनी गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण आमरण उपोषण केलं आहे. आज पाचवा दिवस आणि काल रात्री दडपशाही प्रशासनाने करून काल रात्री दीड वाजता त्यांना पोलिसांच्या धाक दप दपटशाने त्यांना जबरदस्तीने गाडीत घालून यांना रुग्णालयात घेऊन आले. रुग्णालयात आल्यानंतर सुद्धा त्यांनी यांची ट्रीटमेंट नाकारलेली आहे. परंतु या प्रशासनाला काय झालं आहे हा समोरचा प्रश्न आज सगळ्यांना पडलेला आहे. या अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. साखर कारखाना साखर कारखानदार आहेत त्यांची मजुरी वाढत चाललेली आहे. साखर कारखानदार शेतकऱ्यांचे वीज बिलं देत नाही आहेत, ऊसाची बिलं देत नाहीत, पेंडिंग बिलं आहेत, एक एक वर्ष त्यांना बिल देत नाही, दोन दोन तीन तीन लाख रुपये त्यांनी पेंडिंग ठेवलेत. सामान्य नागरिक, सामान्य शेतकरी कसा जगायचा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.